साहेब नमस्कार.
हॅलो.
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 रघुवंशी साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला.
साखरावरून बोलतो म्हटलं.
बोला ना.
ते 15 ऑगस्टची ग्रामसभा नाही झाली?
सोमवार ठेवलेली आहे, सोमवारी.
कधी ठेवली?
सोमवारी, सोमवारी.
सोमवारी किती तारखेला?
सोमवारची तारीख परवा.
किती तारखेला?
25 तारखेला.
आता का?
हम्म.
मग त्याची दौंडी वगैरे काहीच नाही दिली. उद्या सोमवार आहे समजा, 8 दिवस अगोदर द्यावा लागेल.
नोटिसा लावलेल्या आहे ना.
कुठे लावलेल्या आहे? नोटिसा नाहीत, दौंडी नाहीत, कोणती काहीच नाही. 8 दिवस अगोदर द्यावं लागते ना. आता ते परवाच आहेत समजा.
अरे भाऊ, 2-4 दिवस झाले नोटिसा लावले, तुम्ही पहा ना चौकात.
कुठे आहे चौकात? या बरं, दाखवा बरं इकडे. कुठेच नाहीत चौकावर नोटिसा वगैरे, दौंडी नाहीत, कोणाला माहीत नाहीत. असं कसं होणार?
ठीक आहे, ठीक आहे, जाऊन द्यायला लावू.
ठीक आहे, जाऊ द्या. म्हणजे गावातला नागरिक आहोत मी. हॅलो.
तर जाऊ द्या नाही म्हटलं, नोटिसा दौंडी द्यायला लावतो म्हटलं.
मग कधी? 8 दिवस अगोदर लावा लागते. 15 ऑगस्ट गेली, आता 8 दिवस झाले, अजून कधी घेणार तुम्ही ग्रामसभा? नियमात राहत जा, नाही तर करावं लागेल कंप्लेंट वगैरे काही काही. हॅलो.
अरे आपण नोटिसा काढल्या, सगळं काढलेलं आहे.
साहेब, नोटिसा लागल्याच नाहीत आणि कोणालाच माहीत नाही. आता तुम्ही सांगताय की परवा आहे म्हणून सोमवारी. आता आज शनिवार आहे, कुठे कोणाला माहीत नाही. 8 दिवस झाले, 15 ऑगस्ट झाले.
ठीक आहे, त्याला विचारतो मी तेव्हा त्या कर्मचारी.
विचार.